आज वाटल्या डाळीचं Gavran Pithal बनवलं, अगदी गावाला बनवतो ना तसंच, इतकं सुंदर होतं ना तयार. आपण दरवेळी डाळीच्या पिठाचं पिठलं बनवतो, पण डाळीचं वाटल्या डाळीचं पिठलं जे गावाला बनवलं जातं तसं एकदा घरी बनवून बघा, खूप अप्रतिम तयार होतं आणि भाकरीच्या बरोबर तर खूपच सुंदर लागतं. काय करायचं, इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुवून झाल्यानंतर पाणी घालून साधारण एक चार ते पाच तास भिजवून ठेवायची, कारण की आपल्याला डाळ भिजवून मग नंतर ती वाटून घ्यायची आहे, कारण की आपण वाटल्या डाळीचं पिठलं बनवतोय त्यामुळे. आता चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ एकदम छान अशी फुलून येते, जवळजवळ दुप्पट होते ही डाळ आणि छान भिजलेली असते. आपण आंब्याची डाळ बनवतो तेव्हा जशी डाळ भिजवतो ना सेम तशा पद्धतीने डाळ ही भिजवून घ्यायची. आता काय करायचं, ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. खरं तर मिक्सरमधून नाही बारीक केली जात, गावाकडे वगैरे तुम्ही बघितली असेल पाटा वरवंट्यावरती ही डाळ बारीक केली जाते, कारण की जी चव पाटा वरवंट्याला आहे ना ती मिक्सरला नाही आहे. पण आता आपल्या शहरी भागामध्ये आपल्याला पाटा वरवंटा जरा थोडंसं अवघडच असतो मिळणं, आणि जर असेल तर नक्की तुम्ही पाटा वरवंट्यावरतीच ही डाळ वाटून घ्या. आता वाटून घेताना काय करायचं, शक्यतो कमी पाणी घालायचं आणि एकदम पेस्ट तयार करायची नाही, जरा जाडसर अशी ही वाटून घ्यायची आहे. तर मी इथे त्याच्यातलंच पाणी घालून पुन्हा एकदा थोडंसं फिरवून घेतलं, तर आता ती व्यवस्थित वाटली गेली. हे बघा, आता ह्याची मी पेस्ट तयार नाही केलेली आहे पूर्णपणे, ही जाडसर अशी व्यवस्थित म्हणजे असं थोडंसं ब-, बंद चालू बंद चालू करायचा मिक्सर आणि अशा पद्धतीने डाळ ही वाटून घ्यायची. आता ही उरलेली बाकीची डाळ पण मी सेम अशीच वाटून घेणार आहे. काय होतं ना की आता हे जे पिठलं आहे ते साधारण चार ते पाच जणांसाठी पुरेल एवढं पिठलं तयार होतं. साधारण एक वाटी डाळ घेतली ना की ती दीड वाटीची तयार होते भिजल्यानंतर, आणि चार पाच जणांना पुरेल एवढं पिठलं आरामात तयार होतं. तर हे जे प्रमाण मी सांगते हे चार पाच जणांचं पिठल्याचं सांगते आहे. आता ही बाकीची डाळ जी आहे ती पण मी सेम अशीच मिक्सरमधून, अ, बारीक करून घेणार आहे. आता बारीक डाळ झाल्यानंतर मग आपण काय करायचं, ह्याच्यामध्येच पाणी घालून घ्यायचं. म्हणजे कसं आता पातळ करून घ्यायची ही डाळ आपल्याला, आपल्याला काही म्हणजे, अ, हे नाही करायचं आहे नाही का, अ, घट्ट असं नाही करायचं आहे पीठ, आपल्याला पातळ करायचं आहे, कारण की ही डाळ आपल्याला शिजवायची आहे, म्हणून जास्त पातळ करून मग ते पाणी आटवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी पी-, मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून हे पाणी त्या डाळीमध्ये घालून जरा ते मिक्स करून घेणार आहे डाळ. आपण वेगवेगळ्या प-, पद्धतीने पिठलं बनवतो, डाळीच्या पिठापासून बनवतो, वाटल्या डाळीचं बनवतो. तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारे पिठलं बनवता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ही जी आपण बनवतोय हे वाटल्या डाळीचं पिठलं बनवतोय. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून मी व्यवस्थित हे मिक्स करून ठेवते, म्हणजे ही आपली डाळीची तयारी झालेली आहे. आता डाळ मिक्स करून झाल्यानंतर मग आपण आता लसूण आणि मिरची घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर मग मी एक साधारण सात ते आठ पाकळ्या लसणाच्या सोलून घेणार आहे आणि मिरची.
तर आता लसणाच्या पाकळ्या सोलून झाल्यानंतर मी जरा थोडंसं तिखटपणा यायला पाहिजे म्हणून मिरची जरा थोडीशी जास्त घालणार आहे. एक साधारण पाच ते सहा मिरच्या घालणार आहे मी, कारण की आपल्याला झणझणीत बनवायची मला ही पिठलं जे आहे ते वाटल्या डाळीचं, त्यामुळे मी एक पाच ते सहा मिरच्या घालून घेणार आहे. आता काय आहे, इथे मी मिरची आणि लसूण जे आहे ना ते मिक्सरमधून नाही काढणार आहे. मी काय करणार आहे, खलबत्त्यातून कुटून घेणार आहे. म्हणजे कसं की खरडा छान तयार होईल, ते तर आपण करूच शकतो, मग कशाला मिक्सरमध्ये वाप-, वाटायचं ना. तर मी आता जरा थोडंसं खलबत्त्यातून हे कुटून घेणार आहे. खलबत्त्यातनं कुटलेली मिस-, मिरची आणि मिक्सरमधून काढलेली मि-, मिरची ह्याची या चवीमध्ये बराच फरक असतो. आपल्याला घाई गडबड असेल तर ठीक आहे, आपण मिक्सर वापरतो, पण घाई गडबड नसेल ना तर जरा थोडंसं खलबत्ता वापरला तरी चालतो. छान चव येते खलबत्त्यातून आपण जर का खरडा काढला ना आल-, आलं लसूणचा, खूप सुंदर चव येते. तर असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं खलबत्त्यामधून. गावाकडे सगळं पाट्या वरवंट्यावरती होतं, डाळही पाट्या वरवंट्यावरतीच वाटली जाते आणि मिरची आणि लसणाचा ठेचाही पाट्या वरवंट्यावरतीच केला जातो. हे बघा, ही अशी जाडसर मी मीठ मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण ठेचून घ्यायचा हा. तुम्हाला जर का कमी तिखट हवं असेल तर तुम्ही दोन तीनच मिरच्या वापरू शकता. आता इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी जरा तडतडली ना की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हिंग आणि हळद घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची चार पाच पानं घालून घ्यायची. कढीपत्त्याची चार पाच पानं घालून झाली ना की मग जो ठेचा तयार केलेला आहे तो ठेचा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि मग जरा एक मिनिटभर तो परतायचा. परतून झाला की मग अगदी एक मिनिटभरच परतायचा. परतून झाल्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ना डाळीचं, ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा, हे बघा घट्टसर वाटलेली डाळ आहे ही, पण आता ह्याच्यामध्ये पाणी जरा कमीच पडणार आहे म्हणून मी थोडंसं पाणी अजून ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे, कारण की डाळ जी आहे ती आपली कच्ची आहे, आपण आधी शिजवून घेतलेली नाही आहे, ती आपल्याला ह्याच्यामध्येच शिजवायची आहे. त्यामुळे जरा एक बऱ्यापैकी आपल्याला वेळ लागणार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला सतत कॉन्स्टंट हलवून घ्यायचं आहे. तर आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता हे मी कॉन्स्टंट हलवणार आहे. ह्याच्यात आधी झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, आधी नुसतं असं व्यवस्थित हलवून घेत राहायचं. अंदाज येतोच आपल्याला की, अ, पि-, पिठलं कधी शिजणार आहे ते. थोडंसं गोळे गोळे होतात म्हणजे डाळीच्या आतमध्ये, तेव्हा घाबरून जाऊ नका. कॉन्स्टंट हलवत राहील ना की नंतर मग ॲटोमॅटिकच ते गोळे निघून जातात. ज्यावेळेला ते पाणी जे आहे ना आपल्या पिठल्यातलं ते आटायला लागतं ना तेव्हा ते गोळे जे आहेत ते निघून जातात. त्यामुळे असं काही, अ, हे नाही की गोळे झाले तर आता पिठलं बिघडलं वगैरे, असं नाही आहे. सतत हलवत राहायचं फक्त. ह्याच्यात झाकण ठेवून असं शिजवायचं नाही आहे आपल्याला, हलवून हलवूनच असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा मी जसं करते ना अशा पद्धतीने.
आता इथे तुम्हाला आठवण करून देते, तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते. कमेंट आले की मला खूप छान वाटतं. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा, हे घट्ट झालं, ह्याच्यातल्या सगळ्या गुठळ्या पण निघून गेल्या आणि पिठलं जवळजवळ आपलं हे तयार झालेलं आहे. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची, शि-, शिजू द्यायचं जरा थोडंसं हे. हे बघा, आता शिजल्याचं आपल्याला खूण कशी कळते माहिती आहे का? हे बघा, याला असे बुडबुडे येतात, म्हणजे आपलं पिठलं हे शिजून तयार झालेलं आहे. असं झालं ना की मग गॅस बंद करून टाकायचा आणि पाच मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेवरती छान अजून ते शिजलं जातं. भाकरीच्या बरोबर हे पिठलं अप्रतिम लागतं, खूपच सुंदर लागतं. कांदा, पिठलं आणि भाकरी एकदा अशा पद्धतीने तुम्ही पिठलं नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल याची गॅरंटी मी देते. दरवेळीच आपण डाळीच्या पिठाचं पिठलं बनवतो, कधी असंही बनवून बघा, खूप खूप सुंदर होतं. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर शेअरही करा तुमच्या फ्रेंड्सना. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.